वतीने आपल्या राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या संकल्पनेतून महाराष्ट्रामध्ये आपण महाराष्ट्राच्या महाराष्ट्रामध्ये ज्या शिधापत्रिका धारक आपले नागरिक आहेत त्या गोरगरीब नागरिकांना या ठिकाणी आनंद शिधा त्या ठिकाणी वाटप आपण करण्याचा निर्णय शासनाने घेतला होता. आणि आज प्रत्यक्षामध्ये सिल्लोड - सोयगाव विधानसभा मतदारसंघामध्ये त्या किटचा वाटप वाटपाचा शुभारंभ आजपासून झालेला आहे. आणि जे काही शासनाने शंभर रुपये मूल्य त्याचा ठेवलेला आहे तो शंभर रुपये मूल्य सुद्धा मंत्री महोदय अब्दुल सत्तार साहेबांच्या वतीने, मित्रमंडळाच्या वतीने, बाळासाहेबांची शिवसेनेच्या वतीने आम्ही भरणार आहोत. आणि सर्व शिधापत्रिका धारकाला ती धा धान्य किट म्हणजे जो चार वस्तू त्याच्यामध्ये आहे, रवा आहे, त्याच्यामध्ये साखर आहे, त्याच्यामध्ये तेल आहे, पाम तेल आहे आणि आणि हर डाळ आहे, असे चार प्रकारचे वस्तू त्याच्यामध्ये शंभर रुपयात देण्याचा शासनाने ठरवलं होता. त्याचे पैसे आम्ही भरणार आहे, म्हणजे मंत्री महोदय अब्दुल सत्तार मित्रमंडळ आणि बाळासाहेबांची शिवसेना हे त्याच्या पैसे भरणार आहेत. आणि सर्वांना दिवाळी भेट म्हणून मंत्री महोदय अब्दुल सत्तार साहेबांच्या वतीने एक दिवाळी भेट प्रत्येक बहिणीला त्याच्या घरामध्ये दिवाळी गोड झाली पाहिजे या आशेने अपेक्षेने साहेबांनी प्रत्येकाला या ठिकाणी त्याचे किटाचे शंभर रुपये ते भरणार आहेत आणि प्रत्येकाला ही भेट वस्तू साहेबांच्याकडे मिळणार आहे. मी या निमित्ताने आपल्या सर्वांना त्यात विनंती करतो युवा सेनेच्या वतीने की कोणताही शिधापत्रिका धारक म्हणजे केसरी असो, पिवळा राशन कार्डवाला असो, त्या शिधापत्रिका धारकांनी राशन दुकानदाराला एक पैसाही द्यायची गरज नाही. सर्व पैसे आम्ही मित्रमंडळाच्या वतीने भरणार आहे. कोणत्याही शिधापत्रिका धारकाने केसरी असो की पिवळा असो त्यांनी पैसे भरण्याची भरण्याची गरज नाही. त्याला आम्ही मित्रमंडळाच्या वतीने मंत्री महोदय अब्दुल सत्तार साहेबांच्या सूचनेप्रमाणे सत्तार साहेबांच्या मित्रमंडळाच्या वतीने ते पैसे भरले जाणार आहेत. कोणत्याही शिधापत्रिका धारकाला या किटसाठी, आनंद शिधा किटसाठी पैसे भरण्याची गरज नाही, त्यांना ते किट ते किट मोफतमध्ये मिळणार आहे. म्हणून आपण सर्व नागरिकांनी, सर्व शिधा पत्रिका धारकांनी सर्व शिधा पत्रिका धारकांनी याचा लाभ घ्यावा आणि आपला किट या ठिकाणी घेऊन जावा आणि आपलं आपली दिवाळी गोड करावी अशी आपल्याला या निमित्ताने मी विनंती करतो. आणि परत एकदा आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्या कार्य आजचा जो आनंद शिधा किट वाटपाचा जो कार्यक्रम आहे आजपासून सुरुवात झालेली आहे. उद्यापर्यंत तालुक्यामधला विधानसभा क्षेत्रामधला एकही
अगर आपको हमारा ये वीडियो पसंद आया हो तो इसे लाइक और शेयर ज़रूर करें और हाँ, SC News को सब्सक्राइब और फॉलो करना ना भूलें। साथ ही बेल आइकन दबाएं ताकि कोई भी न्यूज़ आप मिस ना करें। तो जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए SC News, खबर वही जो सच है।